नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये जसं कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती घाटंजी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली नऊशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली एक हजार सातशे त्र्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज जात आहे लोकल आवक आलेली अकराशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आलेली सहाशे पासष्ट क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सहाशे चाळीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली आठशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली दोन हजार नऊशे चाळीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माढेली जात आहे लोकल आवक आलेली पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चार सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती नरखेड जात आहे नंबर एक, आवक आलेली बाराशे वीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे दहा रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.